ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा.भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प पहिले भाग दुसरा. प्रथम श्री स्वामी स्वरूपानंदांशी पत्रानं जवळीक गेल्या एक दोन वर्षात होऊ लागली होती. श्री स्वामी अधूनमधून पत्रानं बोध करीत होते. एकोणीसशे एकोणसाठ साल उजाडलं आणि पत्रव्यवहार एक दोन महिन्यांनी होऊ लागला. श्री सद्गुरू पत्रानं मामांना प्रथम कसा उपदेश करत ते पुढील काही पत्रांवरून कळून येईल. प्रिय श्री लक्ष्मणरावजी फडके यासी हरिस्मरणपूर्वक अनेक आशीर्वाद. विशेष ईशकृपेने इकडील सर्व क्षेम. तुमची तिन्ही पत्रे मिळाली. पत्रे वाचून समाधान झाले. प्रभू कृपेने असाच अभ्यास चालू दे. सोडूनी स्थूलगती ऐशी राहे अंतरस्थिती, तोवरी अभ्यास निगुती करावाची लागे. जे सर्व साक्षींचे दीपन, जे प्रकाशाचे कोंदण, जे आत्मानंदाचे निधान ते कैवल्य तू. जे सकल निरासे शुद्ध बुद्ध, जेथे नुरे त्वं पद, सरे तत्पद शुद्ध असी पदेसी. ऐसा तू परमात्मा, परी तुझा त्वा हारविला महिमा, आता मिळुनी राहिजे निजधामा कैसिया परी. तो लक्षांश अनुवादणे परिसावा शुद्ध अंतःकरणे, नित्य जैसे अभ्यासणे तैसे सांगू. स्थूल इंद्रियामधून युक्तीने एकवटी मन, अंतराकाशी नेऊन स्थिर करी. आपण एकी एकला दुजा नाही देखिला, ज्ञानमात्र संचला आत्माराम. कळावे हे आशीर्वाद. आपला स्वरूपानंद. श्री सद्गुरूंनी वरील पत्रात परमामृत ग्रंथातील ओव्या दिल्या आहेत. यानंतर हे दोन एप्रिल एकोणीसशे एकोणसाठचं पत्र.
वचने बोलावी करुणेची, नाना प्रकारे स्तुतीची, अंतरे निवती सकलांची ऐसे वदावे. महाद्वार ओलांडावे, मग देवदर्शन घ्यावे, तैसे दृश्य हे सांडावे जाणोनिया. एका पत्रात श्री लिहितात, नभासारिखे रूपया राघवाचे, मनी चिंतिता मूळ तुटे भवाचे, अतिजीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे. दुरी ना जवळी त्रिभुवन मंडळी, ते मनाच्या मुळी बैसलेसे. पाहता न दिसे भानुप्रकाशे, येरवी ते असे मशकी रया. बोलो जाता जेणे जिव्हाची खादली, पाहता पाहता नेली चर्मदृष्टी. निवृत्तीदास तुम्ही बहुतन बोला, रखुमादेवीवरा ध्यायी जेसू उगवला. भाव तसा देव, जसे भजन तसे समाधान, भक्ती तेवढी प्राप्ती, हे साधन मार्गातील महत्त्वाचं सूत्र श्रींनी मामांना डिसेंबर एकोणीसशे एकोणसाठमध्ये पाठवलेल्या एका पत्रात सांगितलंय. ते असं, हे पत्र आहे तीन डिसेंबर एकोणीसशे एकोणसाठचं. चिरंजीव प्रिय श्री लक्ष्मणराव यासी, तुमचे दिनांक दहा अकरा एकोणसाठचं कुशलपत्र पावलं. माझे प्रकृतीत आता बरीच सुधारणा आहे. तुमचे पत्र वाचून समाधान झाले. तुमचे भावभक्तीचे कौतुक वाटले. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. अनन्यास रक्षी तसे चाप पाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जैसे जयाचे भजन तैसे चिदे समाधान. जेवढी भक्ती तेवढी प्राप्ती, असे माझे सद्गुरू नेहमीच सांगत. असो. आपला स्वरूपानंद.
हा होता स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथातील पुष्प पहिले भाग दुसरा. उद्याच्या भागात आपण याचा तिसरा भाग ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.